बघा गाईज, कसा पाऊस पडतोय आमच्याकडे. हे बघा, धो धो पाऊस पडतोय. हे बघा, हे बघा, आमचं कढीपत्त्याचं झाड आहे, खायची पानं ते झाड आहे बघा. आणि इथे पाऊस पडतोय. आणि आमचा मिठू बघा, बघा, मम्मी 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 बोलत असतो. मिठू, मम्मी मम्मी. आता शांत झालाय तो. तर सकाळचा तो मिठू मम्मी मम्मी ओरडत असतो. चला, आपण कांदा बारीक करून घेऊया. मस्त बाहेर पाऊस पडतोय आणि गरमागरम स्वीट कॉर्न अख्खेच आहेत, थोडे थोडे झाले बारीक. तरी आपण कांद्यामध्ये हे बघा, कोथिंबीर आणि मिरची आपण दोन घेतले, दोनच घेतल्यात मिरच्या. तर या मस्त अशा कापून घेऊया. हम्म. हे बघा, बेसन घेते, एक चमचा झाला, दोन आणि तीन, तीन चमचे बेसन घेतलंय. आणि हे तांदळाचं पीठ आहे, दोन चमचे. हे बघा, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. जिरं टाकलं याच्यात, जिरं टाकलंय, हळद, धना पावडर टाकली, आणि थोडा मसाला टाकला. आणि हे मीठ टाकलं. मीठ तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आणि हे याला असं मस्त चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही ठेवायचं. आपण जशा भज्या करतो ना त्याप्रमाणे आपल्याला भिजून घ्यायचं, भिजून घ्यायचं. आणि आता याच्या आपल्याला भज्या टाकायच्या. हे बघा, तेल तापले, त्याच्यात आपण आपल्या हे बघा, मस्त अशा भज्या सोडल्या. हे बघा, आपली स्वीटकॉर्न भजी रेडी आहे. हे बघा, मस्त कुरकुरीत झालेली आहे. हम्म. हे बघा, मस्त स्वीटकॉर्न भजी आणि गरम गरम चहा. तर या मैत्रिणींनो भजी खायला आणि चहा प्यायला. बाहेर मस्त पाऊस पडतोय. हे बघा, एकदम मस्त मस्त. या या, लवकर लवकर या. हे बघा, स्वीटकॉर्न भजी आणि चहा प्यायला मस्त एकदम.